नमस्कार, Aadiwasi JanJagruti चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी राकेश पवार सगळ्यांचं स्वागत करतो. आज धडगाव शहरामध्ये एक कंपनीचे लोक आलेले आहेत आणि ते सर्वे करताय येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभामध्ये कोणत्या आमदाराला किंवा कोणत्या खासदाराला तुम्ही पसंती दर्शवताय म्हणून थोडं आपण चर्चा करूया यांच्याशी. सर, काय नाव तुमचं? अजय. नेमका कसला सर्वे सर हा?
हा विधानसभा लोकसभाचा सर्वे चालू आहे. आणि विधानसभा लोकसभा आता येणारी आहे 2024 मध्ये, त्याबद्दल आम्ही सर्वे करतो. लोकांचे मत काय आहे विधानसभा लोकसभा बद्दल, जे आमदार खासदार आहेत यापैकी कोण निवडून यावं वाटतो, कोण नाही, याबद्दल आम्ही सर्वे करतो.
कधीपासून सर्वे चालू आहे?
सर्वे आमचा सुद्धा 12 डिसेंबरपासून चालू होता.
12 डिसेंबर पासून. आणि धडगाव तालुक्यात कधी आले?
धडगाव तालुक्यात आम्ही समजा आजच आलो आहे.
आज आले?
गाव इथेच आलो आहे आम्ही.
आणि आतापर्यंत ओपिनियन घेतला तुम्ही, किती लोकांना भेटले?
आम्ही तरी 20-30 लोकांना भेटलेलो आहे.
20 ते 30 म्हणजे अच्छा, आजपासूनच तुम्ही सुरुवात?
आजपासून सुरुवात केली आम्ही, 20-30 लोकांना भेटलेलो आहे.
हां, आणि मग ही माहिती नेमकी कुठे जाईल?
ही माहिती नेमकं आमचा कंपनी आहे आमची the Stellima company.
कोणती company?
The Stellima company.
The Stellima company.
त्या कंपनीला आम्ही माहिती जाणार आहे.
हां, आणि पूर्ण महाराष्ट्रात हा सर्वे चालू आहे?
हो, महाराष्ट्र.
आणि ही कंपनी कोणाला प्रोव्हाइड करेल ही जी माहिती?
समजा आता जे चॅनल आहे ते एबीपी माझा, TV9 Marathi.
TV9 Marathi आणि एबीपी माझा. मग लोक प्रतिसाद देत आहे का?
हो, देत आहे.
प्रश्नांचे उत्तर
हो, देत आहे, देत आहे.
या आज दिवसभरामध्ये तुम्ही लोकांना कल कुठं वाटतोय, बीजेपी, काँग्रेस?
कल आम्हाला दोन्ही पण वाटत आहे, बीजेपी वाटत आहे आणि काँग्रेस पण वाटत आहे.
अच्छा, आणि शिवसेना?
शिवसेना आणि बीजेपी आणि काँग्रेस.
तर धडगाव तालुक्यामध्ये आजपासूनच यांनी सर्वे चालू केलेला आहे आणि जी वेळोवेळी अपडेट असेल ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत मी राकेश पावरा, कॅमेरामॅन अनिल लोहार सोबत. धन्यवाद.